बालगंधर्व येथे युवा सेना आयोजित एकांकिका महोत्सव उत्साहात पार पडला. या महोत्सवात आमदार नीलम गोऱ्हे, सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते कलाकारांना गौरवण्यात आलं. खरं तर एकांकिका ही एक अशी गोष्ट जी सर्वांगाने जमून यावी लागते. चित्रपट, नाटक आणि एकांकिका ह्या एकाच प्रवाहातल्या तीन गोष्टी असल्या तरी एकांकिका हे एक आव्हानात्मक क्षेत्र. पण या एकांकिका प्रकाराने झपाटून गेलेले कलाकार नेहमीच वंचित राहतात ते मान सन्मान आणि गौरवापासून. नेमकी हीच बाब हेरून युवा सेनेच्या सदस्यांनी विविध स्पर्धात क्रमांक पटकवलेल्या एकांकिका कलाकार, गायक, वादक, संहिता, दिग्दर्शक अशा अनेक कलाकारांचा गौरव केला.
अमेय वाघ, अभिनय.
एकांकिका ही स्पर्धा नाही आहे, हा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये अनेक तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी सामील होत आहेत. आपली कला दाखवण्याची संधी तर त्यांना मिळते आहेच, पण त्याचबरोबर या वर्षभरात ज्यांनी मंच गाजवला, मंचावर आणि मंचाच्या मागे, त्या सगळ्यांचं कौतुक करण्याचा हा आज हा आनंदाचा क्षण आहे आणि मी या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी पुणे तर गाजवलं आहेच, त्यांनी महाराष्ट्र गाजवावा, पुरा देश गाजवावा आणि देशाबाहेरही आपल्या कलेचं सादरीकरण करावं आणि मोठं यश मिळवावं अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
तरी आम्ही नेहमीच कलाकारांची प्रशंसा करत असतो आणि तशी सगळ्यांकडून व्हायला हवी असं मत आमदार नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलं.
आज शिवसेनेच्या युवा सेनेने एकांकिका स्पर्धेमधल्या विजेते आणि त्यांचं कौतुक आणि त्यांची कला ही सगळ्या समाजासमोर येण्यासाठी एक आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं सगळी जी संकल्पना आहे ती शिवसेनेच्या आमच्या कीर्ती फाटक आणि सगळ्या बाकीच्या किरण साळी या संयोजकांची आहे. पण मला एक विशेष वाटतं की एका बाजूला तरुण काय करणार हा प्रश्न सगळे विचारत असताना तरुण ज्या प्रकारनी समाजाचं नातं कुठेही दबावाखाली न येता व्यक्त करतायत आणि पुणेकर असण्याचा तर मला त्याच्यात अभिमान आहेच, परंतु पुण्याच्या बरोबर सगळ्या जगातल्या कलेशी यांना कलेचं नातं जोडलेलं असतं आणि स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एक व्यंगचित्रकार कलाकार होते आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा संगम आज इथे झालेला आहे.
या एकांकिका महोत्सवाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.